महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष. मागील 15-20 वर्ष समाजकार्य करत असताना या ठिकाणी आपल्या पुणे शहरामध्ये जेवढे पुलं आहेत त्या पुलांना विद्युत रोषणाई या ठिकाणी करण्याचा टेंडर निघाला होता. तर या ठिकाणी बऱ्याच अशी पुलं आहेत की त्या ठिकाणी विद्युत रोषणाई गायब झालेल्या आहेत. तर राजश्री सेतू जे डेंगळू पूल आहे कुंभारवे चौकात, त्या चौकात ज्या पुलाला विद्युत रोषणाई होती ते पुलाचं विद्युत रोषणाई मागील 2 वर्षापासून, 2 ते 3 वर्षापासून त्या ठिकाणी नाही आहे. त्याचा वाचा फोडण्यासाठी मी वारंवार विद्युत अभियंताकडे गेलो, त्यांना पाठपुरवठा केला की सदर बाबा त्या ठिकाणी विद्युत नाही आहे, तुम्ही एवढं मोठं बिल कसं काय पास केलं? तर मला या ठिकाणी उडवाउडवीची उत्तरं या ठिकाणी विद्युत अभियंत्यांनी दिलं आणि माझ्या कुठल्याही पेपरला त्यांनी नकारार्थी उत्तर दिलं आणि माझ्या कुठल्याही पेपरला त्यांनी सहकार्य या ठिकाणी दर्शवलं नाही आहे. त्यांच्याविरुद्ध मी आज पत्रकार परिषद तुमच्यासमोर घेत आहे.
मागणी काय ते सांगा.
माझी मागणी एकच आहे की तुम्ही बजाज इलेक्ट्रिक कंपनी जी नावाजलेली कंपनी आहे सबंध भारत देशामध्ये, त्या कंपनीला तुम्ही 1.5 कोटी, 1 कोटी 34 लाख रुपये राजश्री शाहू सेतू पुलाचं जो टेंडर आहे विद्युत रोषणाईचा 1 कोटी 34 लाख रुपयाचा तो टेंडर आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये सपशेल फेल झालेला आहे. ती विद्युत रोषणाई चोरी गेली काय गेली त्याबाबत तुम्ही शिवाजीनगर न्यायालयामध्ये शिवाजीनगर पोलीस चौकीला त्याबाबत तक्रार पण आहे, त्याची परत पण माझ्याकडे आहे. मग असा ऑफर केल्यानंतर तुम्ही कुठेतरी ते बजाज इलेक्ट्रिक कंपनीला पाठीशी घालताय आणि कुठेतरी तुमचं साटेलोटं आहे, याच्यामध्ये भ्रष्ट असे अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांची बदली या ठिकाणी 100% व्हायला पाहिजे, हेच आपल्या प्रसारमाध्यमातून मी विनंती करतो.